तर मित्रांनो, आपण हा गांडूळ खताचा बेड बघत आहोत. तर आपण ह्या बेडवरती बगॅज आणि प्रेसमेड एकत्र करून याच्यावर डिकम्पोजरचा वापर केलेला आहे गांडूळ खत बनवण्यासाठी. याच्यामध्ये कुठलेही बाहेर गांडूळ कल्चर सोडलेलं नाही. ते कशा प्रकारे तयार झालेले आहे हे गांडूळ खत तर आपण आज बघत आहोत. खूप सुंदररीत्या असे गांडूळ खत बनलेले आहे. याच्यावर पूर्णपणे डिकम्पोजर मारत राहिलो आहे आपण आणि ही क्वालिटी बनलेली आहे गांडूळ खताची. हे बनण्याचं कारण म्हणजे गांडूळ खत असं बनवण्याचं कारण म्हणजे की आपण शेणखत वगैरे बाहेरून जर कुठून विकत घेतलं त्यामध्ये तणाचं प्रमाण खूप असतं. काडी कचरा वापरल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये बी येतं आणि ते आहे गांडूळ खत तयार झाल्यानंतर आपण ते जेव्हा ऊसाच्या सरीमध्ये किंवा इतर पिकांना घालतो तेव्हा तण हे 100% निघून येतं. पण कारखान्याची मळी आणि भुसा एकत्र जर करून आपण हे अशा प्रकारे गांडूळ खत तयार केलं तर खूप जबरदस्त असं रिझल्ट पाहायला मिळालेले आहे आणि त्यामुळे मी याचा वापर करत आहे गेल्या एक वर्षापासून. तर धन्यवाद.